श्रीमद्दासबोध मंत्रांचा पंचम दशक गुरुनिश्चय. जय जय जिपु सद्गुरु पूर्ण कामा परमपुरुषात्मया रामा नुर्वाच तुमचा महिमा वर्णिला न वचे. जे वेदांस साकडे जे शब्दांसी कानडे ते सत्शिष्यास रोकडे अलभ्य लाभे. जे योगियांचे निजवर्म जे शंकराचे निज धाम जे विश्रांतीचे निज विश्राम परम गुह्य अगाध. ते ब्रह्मा तुमचे नियोगे स्वये आपणची होईजे आंगे दुर्घट संसाराचे निपांगे पांगिजे ना सर्वथा. आता स्वामीचे निलडिवाळपणे गुरुशिष्यांची लक्षणे सांगिजे ती तेणे प्रमाणे मुमुक्षे शरण जावे. गुरु तो सकळांसी ब्राह्मण जरी तो झाला क्रियाहीन तरी तयासीच शरण अनन्य भावे असावे. अहो या ब्राह्मणा कारणे अवतार घेतला नारायणे श्री विष्णूने श्रीवत्स मिरविणे तेथे इतर ते किती. ब्राह्मण वचने प्रमाण होती शूद्रांचे ब्राह्मण धातुपाषाणी देवपण ब्राह्मणाचे मंत्रे. मुंजी बंधने विरहित तो शूद्रची निभ्रांत द्विजन्मी म्हणून सतत द्विजैसे नाम तयाचे. सकळांसी पूज्य ब्राह्मण हे मुख्य वेदाज्ञा प्रमाण वेद विरहित ते अप्रमाण अप्रिये भगवंता. ब्राह्मणी योगयाग व्रते दाने ब्राह्मणी सकळ तीर्थाटने कर्ममार्ग ब्राह्मणाविणे होणार नाही. ब्राह्मण वेद मूर्तिमंत ब्राह्मण तोची भगवंत पूर्ण होती मनोरथ विप्रवाक्ये करुनी. ब्राह्मण पूजने शुद्ध वृत्ती होऊन जडे भगवंती ब्राह्मण तीर्थे उत्तम गती पावती प्राणी. लक्ष भोजनी पूज्य ब्राह्मण आनयातीसी पुसे कोण परी भगवंतासी भाव प्रमाण येरा चाड नाही. असो ब्राह्मणा सुरवर वंदिती तेथे मानव बापुडे किती जरी ब्राह्मण मूढमती तरी तो जगद्वंद्य. अंत्यज शब्दज्ञाता बरवा परितो नेऊन काही करावा ब्राह्मणा सन्निध पूजावा हे तो न घडे. जे जना वेगळे केले ते वेदे अव्हेरिले म्हणून तयासे नाम ठेविले पाषांड मत.
असो जे हरिहर दास तयास ब्राह्मणी विश्वास ब्राह्मण भजने बहुतांस पावन केले. ब्राह्मणे पाविजे देवाधी देवा तरी किमर्थ सद्गुरु करावा ऐसे म्हणाल तरी निज ठेवा सद्गुरु विण नाही. स्वधर्म कर्मी मत्पूज्य ब्राह्मण परिज्ञान नव्हे सद्गुरु विण ब्रह्मज्ञान नसताशिण जन्म मृत्यू चुकेना. सद्गुरु विण ज्ञान काही सर्वथा होणार नाही अज्ञान प्राणी प्रवाही वाहतची गेले. ज्ञानविरहित जे जे केले ते ते जन्मासी मूळ झाले म्हणून सद्गुरूंची पावले सुदृढ धरावी. जयास वाटे देव पहावा तेणे सत्संग धरावा सत्संगे वीण देवाधी देवा पाविजेत नाही. नाना साधने बापुडी सद्गुरुविण करती वेडी गुरुकृपे विण कुडकुडी व्यर्थची होती. कार्तिक स्नाने माघ स्नाने व्रते उद्यापने दाने गोरांजने धूम्रपाने साधिती पंचाग्नी. हरिकथा पुराण श्रवण आदरे करीती निरूपण सवे तीर्थ परमकठण फिरती प्राणी. झळफळित देवतार्चने स्नाने संध्या दर्भासने टिळे माळा गोपीचंदने ठसे श्री मुद्रांच. अर्घ्यपात्रे संपुष्ट गोकर्णे मंत्रयंत्रांची ताम्रपर्णे नाना प्रकारची उपकरणे साहित्य शोभा. घंटा घणघणा वाजती स्तोत्रे स्तवने आणि स्तुती आसने मुद्रा ध्याने करती प्रदक्षिणा नमस्कार. पंचायतन पूजा केली मृत्तिकेची लिंगे लाखोली बेले नारिकेळे भरिली संपूर्ण सांग पूजा. उपोषणे निष्ठा नेम परम सायासी केले कर्म फळची पावती वर्म चुकले प्राणी. यज्ञादिके कर्मे केली हृदयी फळाशा कल्पिली आपले इच्छेने घेतली सुती जन्माची. करुणी नाना सायास केला चौदा विद्यांचा अभ्यास रिद्धी सिद्धी सावकाश ओळल्या जरी. तरी सद्गुरु कृपे विरहित सर्वथा न घडे स्वहित यमपुरीचा अनर्थ चुके ना येणे. जव नाही ज्ञानप्राप्ती तव चुके ना याता याती गुरुकृपे विण अधोगती गर्भवास चुके.
ध्यान धारणा मुद्रासन भक्तिभाव आणि भजन सकळे बोल ब्रह्मज्ञान जवते प्राप्त नाही. सद्गुरु कृपान जोडे आणि भलतीच कडे वावडे, जैसे आंधळे चाचरो न पडे गारी आणि गडधरा. जैसे नेत्री घालितांजन पडे दृष्टी सन्निधान, तैसे सद्गुरुवचने ज्ञान प्रकाश होये. सद्गुरु विण जन्म निर्मळ निर्फळ, सद्गुरुविण दुःख सकळ, सद्गुरुविण तळमळ जाणार नाही. सद्गुरूचे नी अभयंकरे प्रगट होईजे ईश्वरे, संसार दुःख्या पारे नासोन जाती. मागे झाले थोर थोर संत महंत मुनेश्वर, तयासही ज्ञान विज्ञान विचार सद्गुरूंचे नी. श्रीरामकृष्णादि करुणी अति तत्पर गुरुभजनी सिद्ध साधू आणि संतजनी गुरुदास्य केले. सकळ सृष्टीचे चालक हरिहर ब्रह्मादिक तेही सद्गुरुपदिरंक महत्वान चढेती. असो जयासी मोक्ष व्हावा तेणे सद्गुरु करावा, सद्गुरुविण मोक्ष पावावा हे कल्पांती न घडे. आता सद्गुरु ते कैसे नव्हे ती तरा गुरु ऐसे, जयाचे कृपेने प्रकाशे शुद्ध ज्ञान. तया सद्गुरूंची ओळखण पुढिले समासी निरूपण बोलिले असे श्रोती श्रवण अनुक्रमे करावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गुरुनिश्चय नाम समास.